नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlogमध्ये स्वागत. आपण कोल्हापूरमध्येच आहे आणि प्रिन्सेस पद्माराजे गर्ल्स हायस्कूलच्या अगदी समोर ऋतुभोजन हे नवीनच चालू झालेलं आहे. पूर्वी यांचा वांगीमळामध्ये होता आणि आता त्यांनी मेनू पण वाढवलेले आहेत. स्वस्त आणि मस्त कॉलेज आणि शाळेच्या मुलांसाठी या ठिकाणी बरेच मेनू मिळत आहेत. चला तर मग आज जाऊया आणि काय काय बनतं हे बघूया. चला, या ठिकाणी सगळा मेनू दिसतोय तुम्हाला. 20 रुपयाला पोहे आहेत, उपीट आहे, शिरा आहे, इडली, अप्पे, एकदम 30, 40, 20, 50च्या पुढं मला काही दिसत नाही याच्यामध्ये. आणि असा सगळा मेनू आहे. इथं बसायला चांगली जागा आहे. सोडा यांच्याकडे आहे फक्त 10 रुपयाला. 10 रुपयाला सोडा आणि 5 ते 6 यांच्याकडे फ्लेवर सुद्धा आहेत. असं पडतंय ते. आणि वैशाली मॅडम आपल्याबरोबर आहेत. तर आज आपण काय करून दाखवणार प्रेक्षकांना?
मिसळ. आता मटकी टाकली आहे. ह्या वाटणामध्ये ओलं वाळलेलं खोबरं, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, तीळ हा मसाला घरी बनवलाय. आता ह्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकणार.
ची प्लेटिंग करतोय. यामध्ये हे बटाट्याचं सारण घातलेलं आहे. त्याच्यानंतर शेव चिवडा घालायचा आहे त्याच्यात. वरनं थोडं कांदा आणि कोथिंबीर. तयार.
किती रुपयाला ही?
50 रुपये.
50 रुपये.
पहिल्यांदा बटाटे सोलून घ्यायचे आहेत. जरासं मीठ, चवीपुरतं दाबेली मसाला.
हा कसला मसाला असतोय?
हा दाबेली मसाला आहे घरी केलेला.
बर.
खडा मसाला वगैरे सगळं मिक्स करून घरी केलेला दाबेली मसाला आहे. आता ही भाजी परतायची आपण. जरासं तेल घेऊन भाजी परतून घ्यायची.
बटाटा शिजलेला असल्यामुळे भाजी लगेच तयार होते.
असं थोडं थोडं लागेल तसं करताय का?
लागेल तसं करतो, जास्त नाही करून ठेवत, कारण मग त्याला आंबटपणा चव येते ना. ही भाजी तयार झालेली आहे.
मोबाईल काढ.
ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण इथं मोठ्या आकाराचे पाव वापरतोय.
15 रुपयाला दाबेली आहे.
15 रुपयाला दाबेली एक. त्याला आपण इथे चिंचगुळाची चटणी, पुदिन्याची चटणी
पुदिना चटणी
आणि ही आपण तयार केलेली भाजी, शेंगदाणा आणि त्याच्यावर आपण डाळिंबाचे दाणे लावायचे आहेत. त्याच्यावर आपण कांदा लावणार आहोत. त्याच पद्धतीने डाळिंबाचे दाणे. सीझन वाईज आपण मध्ये आधी द्राक्ष, अननस असेही प्रकार असतात. आता ही आपण भाजून घ्यायची आहे दाबेली. त्याच्यावर आपण बटर घालायचं आहे. दोन्ही बाजूंनी दाबेली व्यवस्थित भाजून घ्यायची. दाबेली तयार झाली. त्याच्यावर आपण इकडे कोथिंबीर आणि शेव घालायची आहे की ही आपली दाबेली तयार.
आत टाकणार आहे. जाडीशे वापरता तुम्ही?
हो, जाडी शेव वापरतो आणि बारीक शेवेला ना अगदीच मध्ये अशी चांगली वाटत नाही, जरा क्रंची वाटते खाताना.
ठीक आहे.
तर चायनीज भेळ हा एक नवीन हे आम्ही इथे चालू केलेला आहे. त्यासाठी ह्या फ्राय नूडल्स घ्यायचे आहेत, गाजर आणि सिमलाचे कटिंग आणि ही घरी केलेली शेजवान चटणी आहे.
शेजवान चटणी
हां,
कितीला ही डिश?
ही डिश फक्त 20 रुपये आहे.
20 रुपये.
हां, त्यात जर अशी कोथिंबीर. ही आपली डिश तयार झाली. झटपट होणारी आणि लहान मुलांना आणि मोठ्यांना सर्वांना आवडणारी
फ्रूट बिअर आता भरली जाते.
ना.
पायनॅपल.
पायनॅपल आणि 15 रुपये आणि रेग्युलर 10 रुपये.
कॉकटेल 15 रुपये आणि रेग्युलर 10 रुपये. किती फ्लेवर आहेत?
5 फ्लेवर आहे.
तर खांडेकर सर आहेत आणि मॅडम सुद्धा आहेत. तर या ठिकाणी कधी चालू झालंय आणि किती वाजता ओपन होतं आपलं?
1 मार्चपासून इथे आम्ही चालू केलेलं आहे. ह्याच्यापूर्वी वांगीबोळामध्ये होतं, त्याच्यानंतर राजारामपुरीमध्ये 2 वर्ष आम्ही तिथे हे केली होती, सर्व्हिस दिली होती. पण इथे आता चांगली मोठी जागा मिळाली. ह्या मोठ्या जागेमध्ये आता आम्ही हे सगळं नाश्त्याचे पदार्थ चालू केलेले आहेत.
आणि शाळेच्या मुलांसाठी स्वस्त वगैरे
बरोबर शाळेच्या समोर असल्याकारणाने शाळेच्या मुलांना अफोर्डेबल जे पदार्थ आहेत अशा पद्धतीचे पदार्थ ठेवलेले आहेत. जसं की वडापाव आहे, सामोसा आहे. सामोसा शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी 10 रुपये आहे, इतर लोकांसाठी 15 रुपये आहे.
असं आहे. हां, बरं, डिस्काउंट आहे त्यामध्ये पण.
हां, मुलांसाठी डिस्काउंट आहे.
बेस्ट बेस्ट. हां हां, किती वाजता चालू होत आहे
सकाळी 6:30 वाजता आम्ही इथे चालू करतो, संध्याकाळी 7:30पर्यंत आम्ही इथे असतो.
आणि किती वाजेपर्यंत असतंय? 7:30 पर्यंत असतात. चला, मस्त पदार्थ मिळणार आहेत, नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या. तर मित्रांनो, ऋतुभोजनमधले सगळे पदार्थ आता रेडी झालेले आहेत. मिसळ 50 रुपयाला आहे, दाबेली फक्त 15 रुपयाला आहे आणि चायनीज भेळ आहे 20 रुपयाला आणि सोडा 10 रुपयाला आहे. आता सगळे पदार्थ रेडी झालेत, आपण आता दाबेली टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगतो कशी लागते. मित्रांनो, दाबेलीमध्ये भरपूर मसाला भाजी घातलेली आहे, शेंगदाणे वगैरे घातलेले आहेत, मोठी शेव घातलेली आहे, खूपच मस्त. 15 रुपयाच्या मानानं भरपूर आहे मित्रांनो, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर एकदम लुसलुशीत असे पाव आहेत आणि मिसळ एकदम झणझणीत दिसायला लागली आहे, कडबीट खतरनाक आलाय. वा, भरपूर कट घातलाय बाबा. तर क्वांटिटी भरपूर आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये मटकी, फरसाण आणि शेव चिवडा जे घातला आहे ते भरपूर क्वांटिटीमध्ये आहे. 50 रुपयाला आहे ही मिसळ, तर खूप झणझणीत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि सोडासुद्धा पितोय मी त्याबरोबर, 10 रुपयाचा सोडा बेस्ट आहे.